सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कर्जत शहरातील अण्णाभाऊ साठे चौकात चोरट्यांनी 50,000 रुपये किमतीची सोन्याची चेन व रोख 12,000 रुपये चोरून नेले. 23 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता ही घटना घडली. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात किसन शामराव निकत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरट्यांनी निकत यांच्या गळ्यातील सोन्याची चेन तर दत्तात्रय गणपत सुपेकर यांचे रोख 12,000 रुपये चोरून नेल्याची फिर्यादीत म्हटलं आहे. नेवासा तालुक्यातील प्रत्येक गावात 2 ते 3 वेळा भेटी दिल्या. निवडणुकीत हार जीत चालूच असते, यश अपयशातून पुढे जावे लागते. यातून सावरायला मला साहजिकच थोडा वेळ लागणार आहे, तरी लवकरच तालुक्यातील प्रत्येक गावात पुन्हा जाणार आहे, असे प्रतिपादन माजी आमदार शंकरराव गडाख यांनी केले आहे. गडाख यांना नेवासा विधानसभा मतदारसंघात निसटता पराभव स्वीकारावा लागला. पारनेर हा पुरोगामी विचारांचा सुसंस्कृत तालुका आहे. हा तालुका आता एका चांगल्या माणसाच्या हातात असल्यामुळे निश्चितच विकास होणार आहे. तो विकास करण्यासाठी आम्ही काशीनाथ दाते यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभे राहू, अशी ग्वाही पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. पारनेर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार काशीनाथ दाते यांनी सोमवारी मुंबई येथे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेतली. यावेळी विखे पाटील यांनी आमदार दाते यांना पेढा भरवून शुभेच्छा दिल्या. यावेळी ते बोलत होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याला शिवसेनेची अधिकृत उमेदवारी दिली. महंत रामगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने आणि काही मोठ्या नेत्या आपल्या पाठीशी असताना त्याचबरोबर कोणत्याही नेत्यांची एकही जाहीर सभा झालेली नव्हती, तरीसुद्धा श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक व भाजपा समर्पित कार्यकर्ते, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, शिवप्रहाराचे कार्यकर्ते, लाडक्या बहिणी या सर्वांच्या बळावर आपण एकाकी लढत दिली. परंतु केवळ मतविभागणीमुळे आपला पराभव झाला असला तरी आपण या पुढील काळातही जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहणार आहोत, असे प्रतिपादन माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी केले. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने आठव्यांदा विजय संपादन केल्याबद्दल राहुल सदाफळ मित्रमंडळाने त्यांच्या सत्काराचे आयोजन केले. तसेच राहता ग्रामस्थांनी शहरातून त्यांची भव्य मिरवणूक काढत गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील महायुती व मित्रपक्षाचे विजयी आमदार आशुतोष काळे जवळपास 1.25 लाख मताधिक्याने निवडून आल्याबद्दल महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके वाजवून जल्लोष साजरा केलाय. कोपरगाव मतदारसंघातील राहता तालुक्यातील 11 गावांनी आमदार आशुतोष काळे यांना 20व्या फेरी अखेर जवळपास 1,23,838 मतांनी विजयी केल्याबद्दल व शिर्डी मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील 70,521 मतांनी विजयी झाल्याबद्दल पुणतांबा येथील धनवटे विशीजवळ महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. तरुणाच्या सतर्कतेमुळे राहुरी तालुक्यातील सडे परिसरात दुचाकीवर गोमांस घेऊन जात असलेल्या आरोपीला पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले. गणेश आदिनाथ धरम या तरुणाने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की गणेश धरम हा तरुण राहुरी ते सडे मार्गे वांबोरी येथे जात असताना सडे रेल्वे चौकाजवळ पाठीमागून एक इसम त्याच्या ताब्यातील हिरो डिलक्स दुचाकीवरून गोणीमध्ये गोमांस घेऊन जात असताना दिसला. त्यावेळी गणेश धरम या तरुणाने वांबोरी पोलीस चौकाचे हवालदार सुनील निकम यांना फोन करून माहिती दिली. तेव्हा निकम यांनी सदर आरोपीला पकडून त्याच्या ताब्यातील दुचाकी व गोमांस असा एकूण 25,750 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. जमिनीचे व्यवस्थापन करताना आणि उत्पादन घेत असताना जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी सेंद्रिय घटकांच्या वापरावर भर देऊन सेंद्रिय शेतीतून जमीन निरोगी ठेवा आणि आपले आरोग्य जपा, असे प्रतिपादन कृषी विज्ञान केंद्राचे कृषी विद्या विभागाचे शैलेश देशमुख यांनी केले. कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर येथे आत्मा अहिल्यानगर अंतर्गत आयोजित डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत राहुरी येथील सेंद्रिय गटांच्या प्रवक्त्यांचा प्रशिक्षण कार्यक्रमात देशमुख बोलत होते. अनुदान वाटपाचा कालावधी संपून गेला तरी दूध उत्पादक शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. त्यामुळे अनुदान कधी मिळणार या विवंचनेत दूध उत्पादक शेतकरी सापडला आहे. विधानसभा निवडणूक संपली, निकालही लागले, पुन्हा महायुती सरकार बहुमतामध्ये आले आहे. त्यामुळे आता अनेक अडचणींमध्ये सापडलेला दूध उत्पादक शेतकरी दुधाचे अनुदान देऊन दिलासा द्यावा अशी मागणी ग्रामीण भागातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे. स्टे असलेल्या जमिनीत जेसीबीच्या सहाय्याने काम करत असताना विरोध केल्याच्या रागातून वृद्ध शेतकऱ्याला मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी सायंकाळी 5च्या सुमारास मेहकरी येथील शेतगट नंबर 371 मध्ये घडली. शिवाजी मारुती पालवे असे मारहाण झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. दरम्यान या प्रकरणी पालवे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात रविवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.